नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
कोकण रेल्वेतर्फे विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर सातत्याने कारवाई सत्र गेल्या काही काळापासून राबवण्यात येत आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबर या 4 महिन्यांमध्ये 21,163 प्रवासी विना तिकीट आढळलेत. या सर्वांवर एकूण 2,92,20,266 एवढी दंडात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती कोकण रेल्वेतर्फे देण्यात आली आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या नव्या विषाणूनं डोकं वर काढल्यामुळे जिल्ह्यातील सर्व नागरिक व आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. dodamarg तालुक्यामध्ये कोरोनाच्या प्रकारातील JN.1 या नव्या उपप्रकाराचा रुग्ण आढळून आलाय. त्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मात्र हा रुग्ण पूर्णपणे बरा झाला असून कुणी घाबरू नये असे आरोग्य प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या व्यक्तिमत्वाची भ्रष्ट नक्कल तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी संसद आवारात केली होती. त्याचं चित्रीकरण खासदार राहुल गांधी यांनी केलं होतं. या सगळ्याचा निषेध भारतीय जनता पार्टीने sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या नेतृत्वाखाली sindhudurg नगरी येथील वसंत स्मृती कार्यालय येथे केला. बेशुद्ध अवस्थेत रस्त्यावर पडलेल्या घावनाळे येथील तुकाराम म्हापणकर या वृद्धाला सामाजिक बांधिलकीने आज sawantwadi येथे आधार दिला. सदर व्यक्ती गेले 4-5 दिवस sawantwadi शहरामध्ये निराधार अवस्थेत भटकत होती. पोटाला अन्नपाणी नसल्या कारणाने ते काल रात्री जिमखाना मैदानाजवळ बेशुद्ध अवस्थेत पडले होते. सदर वृद्ध व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध पोलीस घेत आहेत. पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण 22 ते 23 डिसेंबर 2023 रोजी sindhudurg जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी सकाळी 8:15 वाजता मनोहर विमानतळ मोपा गोवा येथे त्यांचे आगमन होणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.